गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी पंढरपूर नगरपालिका तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा पुन्हा होऊ लागली आहे. जून महिन्यात शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले हे पंढरीत आले असता भगीरथ भालकेंनी त्यांची भेट घेतली होती. त्यावेळी अशी चर्चा माध्यमातून होताना दिसून आली. तर काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर मंगळवेढा या मार्गे पंढरपूरला येत असताना मंगळवेढा येथील बबनराव औताडे यांच्या संपर्क कार्यालयास त्यांनी भेट दिली. त्यावेळी भगीरथ भालकेही उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कारही करण्यात आला. आगामी निवडणुकात भगीरथ भालके यांची भूमिका काय याची उत्सुकता भालकेंच्या समर्थकांना जशी लागून राहिली आहे तसेच विरोधकांनाही देखील लागून राहिली आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी शहरात डॉक्टर प्रणिता भालके यांच्या उमेदवारीची चर्चा असताना दुसरीकडे माजी नगराध्यक्षा साधना भोसले यांचंही नाव महाविकास आघाडी मनसे युतीच्या उमेदवार म्हणून आघाडीवर आहे. शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले हे पंढरपुरातील राजकीय रणनीतिकार हिम्मत आसबे यांच्या बंगल्यावर दोन दिवसांपासून मुक्कामी असून आज या ठिकाणी येऊन पंढरपूर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले यांनी मंत्री भरत शेठ गोगावले यांचा सत्कार केल्याचं दिसून आलं. तर यानंतर मंत्री भरत शेठ गोगावले यांच्याकडे भगीरथ भालके यांच्या शिवसेना शिंदे गटातील प्रवेशाबाबत विचारणा केली असता पहा काय म्हणाले मंत्री भरत शेठ गोगावले.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भगीरथ भालके यांच्या पत्नीचं नाव चर्चेत आहे आणि अशा वेळेला ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशी एक चर्चा होती आहे. काय बोलणं झालंय तुमच्याशी त्यांचं?
<clears throat> नाही, तसं काही नाही आहे आणि तशी अजून चर्चेचंही नाही आहे. प्रश्न असा तर आमच्याकडे भोसले म्हणून आहेत, त्यांच्या पण मिसेसचं नाव चर्चेत आहे, भगीरथचं आहे, अन्य कोणाचं असतील काय माहिती नाही आहे. परंतु इथली परिस्थिती आणि वस्तुस्थिती ह्याच्या अनुषंगाने जे इथले कार्यकर्ते पदाधिकारी जे काय ठरवत आहेत त्याच्यावरून त्याच्यावरतून आम्ही वरनं त्यांना आदेश देऊ.